एक मिनिट.
ते 2च मिनिटामध्ये आपल्याला ते.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम, अस्सलाम वालेकुम. आज या ठिकाणी या प्रचार सभेच्या निमित्तानं महाराष्ट्राचा बुलंद आवाज व महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बीड जिल्ह्याचे लाडके खासदार बजरंग बाप्पाजी सोनवणे आणि तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके उमेदवार पृथ्वीराजजी साठे. आज साहेब, मला या ठिकाणी सांगावं वाटतं की ज्यावेळेस मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी या ठिकाणी इलेक्शन लढण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेस आम्ही केजच्या नगराध्यक्षा सौ सीताताई बनसोड यांच्या नावाची त्या ठिकाणी मांडणी केली आणि त्यांना ती मांडणी एवढी भावली की त्यांनी मराठा, मुस्लिम आणि दलिताचं जो संघटन केलं, त्या संघटनेला एक रूप देण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी केजचं निवडणूक लढवायचा निर्णय घेतला होता. परंतु त्यांनी जो निर्णय घेतला तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. आणि केज नगर पंचायत मध्ये लढत असताना केजच्या जनविकास परिवर्तन आघाडीने या ठिकाणी आम्ही आमचा पॅनल उभा केला. या केजच्या जनतेनं आम्हाला डोक्यावर घेतलं आणि केजची नगरपालिका आमच्या ताब्यात दिली आणि केजची सेवा करण्याची संधी आम्हाला दिली. अशा कर्तव्यदक्ष आमच्या केजच्या नगराध्यक्षासाठी आम्ही हा तो प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी दादाचा निर्णय आम्ही सरशिंदान मानला आणि या ठिकाणी येऊन आम्ही निर्णय घेतला की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं या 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 ठिकाणी ज्या पद्धतीनं आज लोकांना दाबदडप केला जात आहे, दबंगिरी केली जाते, अशा दबंगिरीला आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या मदतीनं केजचा चेहरा मोहरा बदलण्याचा या ठिकाणी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहोत. परंतु साठे साहेबांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर या ठिकाणी 18 पगड जातीच्या लोकांनी आणि विविध संघटनांनी ज्या पद्धतीनं त्यांना अनुमोदन दिलं, त्यांना पाठिंबा दिला, हा खरा साठे साहेबांनी इतिहास निर्माण केला. मला या ठिकाणी सांगावं वाटतं, जैसे कि किनारों ने समंदर को पी डाला, बर्फीले चट्टान ने आग को उगल डाला और साठे साहब ने तो ये मतदारसंघ का इतिहास बदल डाला. अशा पद्धतीचं काम या साठे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला सांगावं वाटतं की या दडपशाहीतून, या जुलमी शासनातून जर निर्माण या मतदारसंघाला आपल्याला मुक्त करायचं जर असेल तर आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आपलं नेतृत्व चांगलं असलं पाहिजे. कारण त्या ठिकाणी ऐसा ज्ञाता पाहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, सारा सार विचार जीवा मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा एक चांगल्या गुरुची आवश्यकता असते. तशा पद्धतीने आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर एक चांगल्या आमदाराची गरज असते आणि ते सर्व आमदारामध्ये परिपूर्ण गुण असलेला उमेदवार आपल्याला लाभलेला आहे साठे साहेबांच्या रूपानं. म्हणून काल आम्ही हजारोच्या संख्येनं कार्यकर्त्यांची संवाद बैठक घेतली आणि साठे साहेबाला एकमुखी जनविकास परिवर्तन आघाडीचा पाठिंबा दिला आणि त्यांच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि जाता जाता एवढं सांगतो की ज्या ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस एकनिष्ठता कशी असते आणि एकनिष्ठ व्यक्ती कसा असला पाहिजे ह्याचा इतिहास लिहिताना साठे साहेबाचं नाव आवर्जून लिहिलं जाईल, हे मला या ठिकाणी सांगावं वाटतं. आणि पुन्हा एक जाताना सांगतो, निष्ठा ह्यांच्यापासून शिका. आणि समोरचा उमेदवार कधी भाजपमध्ये, कधी राष्ट्रवादीमध्ये, कधी भाजपमध्ये, तर तुम्हाला एकच विनंती करतो, हाय अंधेरा बहुत, हाय अंधेरा बहुत, अब सूरज निकलना चाहिए. बदलते हैं लोग चेहरे नकाबों की तरह, अब उनका 20 तारीख को जनाजा निकलना चाहिए. एवढीच विनंती करतो आणि तुम्हाला विनंती करतो की तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर प्रचंड बहुमताने त्यांना निवडून द्या आणि गरीबाचा, मुस्लिमाचा, दलिताचा, मराठा समाजाचा, 18 पगड जातीचा आवाज महाराष्ट्रात बुलंद करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय भीम, जय भारत.
धन्यवाद साहेब. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपल्याला भाषणासाठी आमंत्रित केल्यानंतर जो डाव्या बाजूला डाईस आहे आपण त्याच्यावरनं भाषण करायचे, सर्वांसाठी विनंती असणार आहे. यानंतर महिला आघाडीच्या सन्माननीय संजीवनीताई देशमुख यांना विनंती आहे की आपण या विराट सभेला संबोधित करायचं आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत करावं ही विनंती आहे.
रामकृष्ण.